नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत महायुतीने बाजी मारली आहे. भाजपने सर्वाधिक जागा जिंकल्या आहेत. सत्तेचा कल कोणाच्या बाजूने झुकतोय याचं हे थर्मामीटर स्पष्टच सांगताय की सध्या महायुती म्हणजे भाजप बमबम आहे. म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागासाठी या निवडणुका झाल्या होत्या. या बहुतेक निमशहरी भागामध्ये या निवडणुका झाल्या. निमशहरी म्हणजे मोठी शहरं नाहीत, मध्यम शहरामध्ये या निवडणुका झाल्या. दोनशे अठ्ठ्याऐंशी शहरांपैकी दोनशे पंचवीस ठिकाणी महायुतीला यश मिळालं आहे, अशी माहिती खुद्द प्रदेश भाजपचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी पत्रकारांना दिली आहे. म्हणजे हा रेकॉर्ड आहे. म्हणजे एवढा घोळ, लांबलेल्या निवडणुका, लांबलेला निकाल, साराच गोंधळ असताना भाजप आणि शिंदे सेनेने हात मारलेला आहे. हे सोपं नव्हतं आहे. रवींद्र चव्हाण म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रात्रीचा दिवस केला, पन्नासहून अधिक सभा घेतल्या, काही जागी तर ऑनलाईन सभा घेतल्या. म्हणजे मुख्यमंत्र्यावर आणि एकूणच भाजप आणि शिंदे सेनेवर मतदारांनी विश्वास ठेवला आहे, असं त्यांच्या सांगण्याचा तर्क आहे. मोठी बातमी आहे. तर या या निवडणुकांचा निकाल यासाठी महत्त्वाचा आहे की आता आता वीस पंचवीस दिवसांनी महापालिकेच्या निवडणुका आहेत, नंतर जिल्हा परिषद आहेत. लोक कोणासोबत आहेत <laughs> याची झलक, याचं ट्रेलर तर या नगर परिषद निवडणुकीत पाहायला मिळालं. सिनेमा जो आहे तो पुढे आहे पंधरा जानेवारीला आणि सोळा जानेवारीला निकाल, महापालिका निवडणुका.
जनता सरकारसोबत उभी आहे हे या निकालातून दिसत आहे. महाविकास आघाडी तशी आघाडी म्हणून हे लोक रिंगणात नव्हतेच, तशी महायुतीसुद्धा रिंगणात नव्हती. पण मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं की आमच्या मैत्रीपूर्ण लढती झाल्या होतील, पण निकालानंतर सारे आम्ही एकत्र येऊ महायुती म्हणूनच. त्यामुळे हा जो निकाल आहे तो सरकारवर एक विश्वासदर्शक ठराव आहे. आता तेवीस ता तारखेपासून नाही, आता येत्या तेवीस तारखेपासून, तेवीस डिसेंबर तेवीस डिसेंबरपासून महापालिकेसाठी उमेदवारी अर्ज घेणं सुरू होत आहे. म्हणजे ते आता आता महापालिकेची निवडणुकीची धामधूम सुरू होऊन जाईल, धावपळ. तुम्हाला या पुढच्या आठवड्यातच तुम्हाला महापालिकेचे उमेदवार जाहीर करावे लागतील. म्हणजे राजकारण थांबत नसते, राजकारण प्रवाही आहे. या निवडणुकांना त्या निवडणुका, शेवटी राजकारण आहे आणि प्रत्येक निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना आपली लोकप्रियता सिद्ध करावी लागते. आणि फडणवीस आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ती सिद्ध केली आहे. त्यामुळे हा निकाल सरकारचं मनोधैर्य वाढवणार आहे, मनोबल वाढवणार आहे, नैतिक बळ वाढवणार आहे आणि बरंच काही वाढवणार आहे. या निकालातून आता महापालिका जिंकण्यासाठी महायुतीला नव्याने जोश येईल. आता खरी चुरस मुंबईत आहे, ठाकरे बंधू विरुद्ध भाजप पुण्यात आहे, नाशिकमध्ये आहे. म्हणजे आता महा महापालिकांच्या निवडणुका अतिशय चुरशीच्या होणार आहेत. त्यामध्ये सरकारला आपला ही काम कामगिरी पुन्हा रिपीट करावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटते की हे निकाल, नगर परिषदेचे निकाल सांगतायत, काय सांगतायत? सरकार अजूनही लोकप्रिय आहे का? फडणवीस सरकारला एक वर्ष झालं आहे, अकरा महिने.
अकरा महिन्यात सरकारची लोकप्रियता कायम आहे का? आणि त्याचंच प्रतिबिंब या नगर परिषद निवडणुकीत उमटलं आहे का? आणि पुढं महापालिका निवडणुकीतही हा परफॉर्मन्स रिपीट होईल का? कॉमेंट करा. नमस्कार.